ताज्या बातम्यांसाठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा मुलीची छेड काढणाऱ्याला विरोध केल्यामुळे बापाला मारहाण जालण्यात मुलीच्या छेडछाडीला विरोध केल्यामुळे तिच्या वडिलाला लाठ्या ला काठ्याने मारहाण केल्याची घटना घडली आहे जालना शहराजवळ असलेल्या निधोणा रोडवरील यमुना रेसिडेन्सी मधील ही घटना असून या घटनेचा व्हिडिओ समोर आला आहे जालना शहराजवळ निधोरा रोडवरील यमुना रेसिडेंसी मध्ये काल ही घटना घडली असून या प्रकरणी जालन्यातील चंदन झीरा पोलीस ठाण्यामध्ये मारहाणीसह ॲट्रोसिटी कायदे अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे या प्रकरणी पोलिसांनी दोन संशयित आरोपींना अटक देखील केली आहे आतापर्यंत जे मुख्य आरोपी आहेत महाराणकर जे व्हिडिओमध्ये दिसत आहेत त्या दोघांना अटक केलेली आहे आणि हा प्रकार ते शेजारी शेजारी राहतात एका कॉलनीमध्ये यमुन्ना रेसिडेन्सीमध्ये तर ते बऱ्याच दिवसापासून त्यांचा वाद चालू होता तर त्याच्यामध्ये पहिले एक एन सी पण दाखल आहे आणि काल त्यांचं ते एक मुलीकडे का बघतोस असं त्या मुली मुलाच्या मुलीच्या वडिलांनी विचारल्यामुळं त्यात वाद झाला वादाचं रूपांतर हाणामारीत झालं त्याच्यामध्ये फिर्यादी आहेत गणेश पट्टे यांच्या फिर्यादीवरून कलम एकशे नऊ बी एन एस अॅट्रॉसिटी आणि राईटच्या गुन्हा दाखल केला आहे दोन मुख्य मुख्य आरोपी आरोपी जे करतात ते दोन त्यांना पण मार आहे ते ॲडमिट आहेत दवाखान्यामध्ये त्याच्या आई आणि दुसरे एक महिला आहेत ते अटक आहेत बाकी आरोपींचा शोध चालू आहे आमचे तीन पथक तयार केले आहेत आम्ही तिन्ही पथक शोध घेत आहेत कशी आहे ते डिस्चार्ज झालेत तत्काळ उपचार करून त्यांना सिव्हिल हॉस्पिटल मधून डिस्चार्ज केले आहे कालच के के दोन जखमी आहेत हे वडील वडील आणि एक मुलगीला मार